तर आज आपण मस्त असं शेवग्याचं सूप बनवतोय. तर त्यासाठी मी इथे 2 शेंगा घेतलेल्या आहेत ज्यामधनं कट केलेल्या आहेत. तर आता आपल्याला ह्या अशा जशी आपण भाजीसाठी कट करतो अगदी त्या पद्धतीच्या कट करून घ्यायचं आहे. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तर आता तो देखील आपल्याला थोडासा असा अर्धवट कट करून घ्यायचा आहे. आपण तो पण कुकरमध्ये शिजण्यासाठी शेंगांबरोबर टाकणार आहोत. त्यानंतर एक छोटं टोमॅटो देखील घेतलेला आहे. इकडे एक हिरवी मिरची आणि इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी एक मोठी लसणाची पाकळी ती देखील घेतलेली आहे. इकडे मी गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये साधारण मी इथे एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. ज्या शेवग्याच्या शेंगा आपण कट करून घेतलेल्या होत्या त्या देखील मी यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि आता आपण जे पण सर्व कांदा टोमॅटो घेतलेलं होतं ते सर्वच आता मी यामध्ये टाकते आहे. आणि सूप थोडंसं थिक होण्यासाठी आणि आपल्या सूपाला टेस्ट येण्यासाठी मी इथे त्यामध्ये अगदी थोडीशी अशी मूग डाळ जी भिजत घातलेली होती ती देखील यामध्ये मी ॲड करते. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर म्हणजे टाकण्याची इच्छा असेल तरच तुम्ही ती यामध्ये टाकू शकता. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये टाकते मी हे मीठ. आणि आता कुकरमध्ये आपल्याला हे शेंगा व्यवस्थित अशा शिजून घ्यायच्या आहेत. एकदा सर्व हे व्यवस्थित मिक्स करून देऊया. आणि आता झाकण बंद करून याचा आपल्याला फार नाही परंतु एक शिट्टी झाल्याच्या नंतर आपण गॅस बंद करणार आहोत. तर आता मी इकडे गॅस बंद केलेला आहे आणि आता कुकरची आपल्याला पूर्ण वाफ काढून घ्यायची आहे. आता आपण हे कुकर खोलून बघूयात. तर आपण एकदा चेक करूया आपली शेवग्याची शेंग व्यवस्थित शिजलेली आहे की नाही. तर अगदी मस्त अशी आपली ही शेवग्याची शेंग शिजलेली आहे. तर मी इथे एक पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि खाली असा बाऊल घेतला आहे. आता जे काही आपण शेंगा शिजवून घेतलेल्या होत्या आता ते सर्व आपण ह्या चाळणीमध्ये टाकणार आहोत. आणि आता हे सर्व आपल्याला मॅशरच्या मदतीने असं पूर्ण हे शेंगांमधला जो काही यामध्ये गर असतो ते सर्व असं काढून घ्यायचं आहे. मी हे पाणी खाली तसंच ठेवलं आहे. खूप जास्त पाणी असेल तर तुम्ही कमी केलं तरी चालेल, परंतु मग सगळं जे काही आपले यामध्ये व्हिटॅमिन्स प्रोटीन्स आहे ते सर्व ह्या पाण्यामध्येच आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे ह्याचं सर्व असं जे काही गर होता तो पूर्ण ह्या पाण्यामध्ये निघलेला आहे. तर आता सुपाला आपण फोडणी देऊन घेऊया. तर इकडे गॅसवरती मी एक कढाई ठेवलेली आहे. तर कढाईमध्ये मी एक चमचा एवढं तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मी थोडेसे जिरे टाकले. जिरे फुलायला सुरुवात झालेली आहे. आता मी त्यामध्ये टाकते थोडीशी हळदी पावडर आणि हळद टाकल्याच्या नंतर आपण जे काही सूप बनवून घेतलेलं होतं ते संपूर्ण मी यामध्ये ॲड केलेलं आहे. यामध्ये थोडंसं आणखी मी मीठ ॲड करते. अर्धा चमचा मी इथे जिरे पावडर टाकते आणि अगदी थोडीशी काळी मिरी पावडर, ही ऑप्शनल आहे. आणि आता हे संपूर्ण मिक्स करून आपल्याला एक याला थोडीशी एक उकळी आणायची आहे. थोडंसं सूप आपलं थिक व्हायला लागलं की आपण गॅस बंद करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपलं सूपाला मस्त अशी एक उकळी आलेली आहे आणि सूप देखील आपलं थोडंसं थिक झालेलं आहे. तर गॅस बंद करूया. तर इकडे मी सूप मस्त असं बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर आणि अशा पद्धतीने आपलं हे शेवग्याचं सूप मस्त असं रेडी झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि याचा जो काही स्मेल आहे तो लाजवाब आहे. तुम्हालाही नक्की आवडेल. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील किंवा कोणी आजारी माणसं असतील तर त्यांच्यासाठी हे सूप खूपच हेल्दी आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र.